You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
गोकुळवाडी सर्जेपुरा येथे माजी नगरसेवक आरिफ शेख यांच्या पाठपुराव्यातून आणि आमदार संग्राम जगताप यांच्या स्थानिक विकास निधीतून विविध विकास कामांचा शुभारंभ संपन्न. नागरिकांनी विकासाचे प्रश्न हक्काने माझ्याकडे येऊन सोडवून घ्यावेत, आमदार संग्राम जगताप. गोकुळवाडी येथे विविध मूलभूत प्रश्न प्रलंबित होते, ते सोडविण्यासाठी माजी नगरसेवक आरिफ शेख यांनी पाठपुरावा केला असून यामध्ये ड्रेनेज लाईन, पिण्याच्या पाण्याची लाईन आणि रस्ता काँक्रिटीकरणाची कामे मार्गी लागणार असल्याने गोकुळवाडीतील नागरिकांचे अनेक दिवसांचे प्रलंबित प्रश्न मार्गी लागणार आहेत. तर जनतेचे प्रश्न प्राधान्यक्रमाने सोडविले जात असून नियोजनबद्ध दर्जेदार विकास कामे मार्गी लागत असल्याचा आनंद होत आहे. नागरिकांनी विकासाच्या प्रश्नासाठी हक्काने माझ्याकडे येऊन आपले प्रश्न सोडवून घ्यावेत. समाज हितासाठी विकासाची कामे मार्गी लावली जात आहे. मागील काळामध्ये गोकुळवाडीमध्ये मोठा हॉल निर्माण करून दिला, त्यामुळे या ठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन होताना दिसत आहे, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. गोकुळवाडी सर्जेपुरा येथे माजी नगरसेवक आरिफ शेख यांच्या पाठपुराव्यातून आणि आमदार संग्राम जगताप यांच्या स्थानिक विकास निधीतून विविध विकास कामांचा शुभारंभ संपन्न झाला. यावेळी आमदार संग्राम जगताप, माजी नगरसेवक आरिफ शेख, प्राध्यापक माणिक विधाते, सागर मुर्तडकर, संतोष शिंदे, सुनील भोसले, सोपान भंडारी, तुकाराम भंडारे, डॉक्टर सुनील साळी, रमेश भोरे, सचिन बाबानी, अंकुश मोरे, शादाब शेख, सलीम सौदागर, दीपक इंगळे, संजय शिंदे, अर्शद शेख, राजू वाकोडे, मुकेश इंगळे, शामराव इंगळे आदी उपस्थित होते. या प्रसंगी आरिफ शेख म्हणाले की गोकुळवाडी परिसरामध्ये सर्वसामान्य नागरिक वास्तव्य करीत असून त्यांना विविध मूलभूत प्रश्नांना सामोरे जावे लागत होते. त्यांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी आमदार संग्राम जगताप यांच्याकडे पाठपुरावा केला असून या परिसरातील पिण्याच्या पाण्याची लाईन, रस्ता काँक्रिटीकरण आणि ड्रेनेज लाईन काम करण्यासाठी मोठा निधी प्राप्त झाला, तर विकास कामातून गोकुळवाडी परिसराचा चेहरामोहरा नक्कीच बदलेल, असे त्यांनी सांगितले.
गोकुळवाडी या परिसरामध्ये रस्त्याच्या अंतर्गत ड्रेनेज लाईन असेल, पिण्याच्या पाण्याच्या लाईनची व्यवस्था असेल व त्याचप्रकारे वरती रस्त्याचं कॉन्क्रीट करण्याचं काम असेल, ह्या सर्वच कामांचा एकत्रित भूमिपूजनाचा कार्यक्रम आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे. आणि आताच सरांनी सांगितल्याप्रमाणे या सर्व कामाकरता पाठपुरावा करणारे आरिफभाई असतील, त्यांचे चिरंजीव असतील व सर्वच मान्यवर मंडळी असतील, कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे सागर भाऊ असतील, माणिकरावजी विजते सर असतील व सर्वच या परिसरातील नागरिक, सर्व आमच्या माता भगिनी, सर्व आमचे बालमित्र, सर्व युवक वर्ग, आपल्या सर्वांना माहिती आहे की या परिसरामध्ये एक जुना लोकवस्ती असणारा परिसर आहे.
आणि जुना लोकवस्ती असताना देखील काही छोट्या मोठ्या समस्या हे सातत्याने आपल्याला जाणवत होत्या, भेडसावत होत्या. त्याच्या माध्यमातून आपण अनेक ठिकाणी प्रयत्न केला, पाठपुरावा केला, पण आपल्याला त्याच्यामध्ये कुठून प्रतिसाद मिळाला नाही. आणि म्हणून इथं आल्यानंतर आता मी, मला खरं तर माहिती नव्हतं ते फलक लावलेला, पण मी आता इथं आल्यानंतर मला तुम्ही दाखवा म्हणून तुम्ही माझ्या त्याच्यावर लक्ष गेलं. पण तरी देखील हा फलक जरी पाहिला नसला तरी मला वाटतं अरे भाईपर्यंत ती बातमी तुम्ही सगळ्यांनी पोहोचवली होती, त्यांना इथं बोलवलं होतं. आणि म्हणून बोलावल्यानंतर त्यांना ज्यावेळेला सगळं कळालं तर त्यांनी त्याचा पाठपुरावा हा आपला महानगरपालिका स्तरावर देखील सुरू केला. आणि पाठपुरावा त्या ठिकाणी महानगरपालिकेतून किती निधी मिळतोय, आयुक्त साहेबांकडे वारंवार जाऊन तो निधी उपलब्ध केला. आणि मला देखील सांगितलं की आता मी महानगरपालिकेतून काही निधी मिळवला आहे, आता तुमच्याकडून ह्या उर्वरित कामाकरता देखील मला थोडा निधी मिळाला तर सर्व गोकुळवाडी ही जसं नाव आहे की गोकुळवाडी म्हटलं ते श्रीकृष्णाचे गोकुळ असतं, तसं ते म्हटले मला आता ते श्रीकृष्णाचं गोकुळ करता येईल, त्यामुळे निधी उपलब्ध करून द्या, असं त्यांनी मला त्यावेळेला खरं तर सांगितलं. आणि म्हणून आज कुठंतरी या कामाला आता स्वरूप आज भूमिपूजनाचं आलेलं आहे. त्यामुळे निश्चित आज हे काम झाल्यानंतर निश्चित आपल्याला एक चांगल्या प्रकारे हा परिसर एक चांगला गोकुळाचं वृंदावन झालेला आपल्याला पाहायला मिळेल. चांगला गुळगुळीत रस्ता, जसं मगाशी मगाशी कोण मावशी फोडत होते नारळ, त्याला नारळ फुटला नाही. मी त्यांना सांगितलं की आता जसा नारळ फुटत नाही तसा न फुटणारा दर्जेदार रस्ता आपल्याला या परिसरामध्ये करून घ्यायचा आहे. आणि त्यामुळं एक चांगलं काम आज आपल्याला मार्गी लागतंय. खरं तर या परिसरामध्ये आपल्याला वेगवेगळ्या अडचणी सातत्याने जाणवत असतात आणि म्हणून आता आरिफ भाई तुम्ही खरं तर पूर्वी देखील प्रयत्नशील होते, काम करायचे, आणि आता तुमच्या माध्यमातून तुमच्या प्रयत्नातून लोकांनी तुम्हाला सांगितलं की आपल्याला काम झालं पाहिजे. पण आता नगरसेवक नसल्यामुळे तुम्हाला अनेक अडचणी वेगवेगळ्या यायच्या, तिथं ताकद कमी पडायची, पण तुम्ही लोकांच्या प्रश्नामुळं आपल्याला तिथं कामाचा हातखंडा आहे आणि त्या हातखंड्याच्या जीवावरती तुम्ही चांगल्या प्रकारे निधी उपलब्ध केलाय. आणि आज या सर्व कामाच्या माध्यमातून लोकांना देखील पिण्याच्या पाण्याची म्हणजे मैला मिश्रित पाणी येणार नाही याच्याकरता त्यांनी नवीन लाईन, मग ड्रेनेजची पण नवीन लाईन असेल आणि पिण्याच्या पाण्याची लाईन व्यवस्था असेल, ही सगळे नवीन केली आहे. आणि सगळं झाल्यानंतर हे कॉन्क्रीट काढून याच्यावर चांगलं दर्जेदार कॉन्क्रीट केलं जाईल. फक्त तुम्हाला एकच माझी आता विनंती असेल, ज्यावेळेला कॉन्क्रीटचं काम सुरू होईल तर त्यावेळेला मात्र तुम्ही याला चांगलं जास्तीत जास्त पाणी याच्यावरती ठेवा. क्युरिंगला कमीत कमी पंधरा दिवस हे पाणी राहिलं पाहिजे आळे करून, तेवढी तुम्ही खबरदारी प्रत्येकजण घ्या. एकदा जर चांगलं क्युरिंग झालं तर पुन्हा मला वाटतं जर कुणी फोडला नाही तर दहा पंधरा वर्ष त्या रस्त्याला काहीच होणार नाही, असा दर्जेदार रस्ता आपल्याकडे होणार आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी तेवढं काम करावं. आणि थोडं ज्यावेळेस काम चालू असेल, थोडी तुटफूट होती, ड्रेनेजची असेल, पिण्याच्या पाण्याची लाईनची व्यवस्था असेल, थोडा घरासमोर सगळ्याच्या जाता येता तुम्हाला राडा असेल तेवढं फक्त थोडं महिना दीड महिना काम उचपर्यंत फक्त सहन करा, कारण आता एवढे आपण हाल सोसलेत तर थोडे दिवस आपल्याला फक्त काम सुरू झाल्यानंतर तेवढं सोसावं लागेल, पण झाल्यानंतर निश्चित चांगलं काम होईल. आज खरं तर या सगळ्या मंडळींनी थोडं बोलायला पाहिजे, ते बोलत नाहीत. सागर बोला म्हणलं बोलत नाही, अरे बाई म्हणले बोलत नाही, पण या माध्यमातून आज जरी बोलत नसले त्यांनी मला सांगितलं तुम्ही बोला, पण त्यांच्या वतीनं देखील तुम्हाला या ठिकाणी मी मत मांडलंय. पण निश्चित कुठलं पुढचं कुठलंही काम असलं तर या लोकांना तुम्ही हक्काने आवाज द्या आणि यांच्याकडून काम करून घ्या. जे यांच्याच्याने होत नाही ते आम्ही यांच्या पाठीमागं उभं राहून यांच्याकडून करून घेऊ, एवढी तुम्हाला मी खात्री या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. आज खरं तर इथं पूर्वी मागच्या काही मला वाटतं काही वर्षापूर्वीच दोन तीन वर्षापूर्वीच आपण हॉल देखील बांधला होता. तो हॉल देखील चांगल्या प्रकारे आता लोकांच्या समाज उपयोगाकरता पडतोय, त्याच्या माध्यमातून देखील एक चांगलं काम हॉलच्या निमित्तानं उभं राहिलंय. आता तिथं बोरिंगची अडचण आहे, तर बोरिंगची अडचण देखील अरे भाई तुम्ही तेवढी बोरिंग या लोकांना मारून द्या, म्हणजे तिथलं सगळे कामं हे मार्गी लागतील, एवढीच आपल्याला खरं तर आजच्या निमित्तानं विनंती करतो. एक चांगला कार्यक्रम, अंदाजे पंचावन्न साठ लाख रुपये निधी गोकुळवाडी करता एवढा मोठा निधी उपलब्ध खरं तर आरिफ भाई तुम्ही प्रयत्न करून करून घेतला, त्याबद्दल तुमच्याही मनापासून आभार व्यक्त करतो आणि तुम्हाला सगळ्यांना पुढच्या कामाकरता देखील हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
यामध्ये होत असलेल्या विकास कामाचा शुभारंभ झालेला आहे, तरी या कामाची वाट फक्त आम्हीच नाही आणि प्रभाग क्रमांक दहाच नाही तर अख्खं नगर बघत होतं साहेब करण्या बोर्डामुळं. अनेकांचे फोन यायचे, अनेक जण म्हणायचे काम कधी होणार आहे, वाली कोण आहे, काम कुणाच्या मार्फत आले ते पण समोर आहेत, काम कुणी केले ते पण तुमच्या समोर आहेत. आम्ही राज्यकर्त्यांना विनंती केली ती, आव्हान केलं होतं एक नाही दहा वेळेस की तुम्ही काम करा. प्रत्येकाची कामाची पद्धत वेगळी होती. आम्ही त्यांना जवळ बोला समोर बोललो. त्यानंतर आरिफ भाई आले की हे काम मी टाकलेलं आहे, मी करून देणार आहे. आणि करत असताना आम्ही फक्त रोडचं काम सांगितलं, त्यांनी ड्रेनेज लाईन, पाण्याची लाईन, म्हणजे मूलभूत सुविधा साहेब सगळेच सगळेच केलंय. आणि काम करणाऱ्या माणसाला न विसरणारे अवलाद आम्ही. आम्ही इथं कष्ट करून खातो, लाचारी करून नाही. त्याच्यामुळे काम करणाऱ्याला आम्ही काम करणारच म्हणू. आणि काम केलेल्या माणसाची आज तुम्ही काम केलं, आमचं कर्तव्य या कामाची तुम्हाला पावती कधी द्यायची योग्य वेळ ते सुद्धा देऊ आम्ही तुम्हाला. मी सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, कारण की आम्हाला कामाची आठवण आहे. जे वेळ आम्ही चार वर्षे झटलोय केलंय ना, त्या गोष्टीची भरपाई आता कोण नाही देऊ शकत. काम झाल्यानंतर मेंबर साहेब तुम्हाला आपले सुद्धा एक नगरसेवक आहे तुम्ही, आपला जोग्या निघून समाज नऊशे मतदार आहे या वार्डामध्ये, शंभर टक्के तुमच्या मागे उभा असणार आहे. कारण काम करणाऱ्या माणसाला तुम्ही आता एकही एकालाही तुम्ही माझे सांगू नका, तुम्ही त्यांना भावीच नगरसेवक सांगा, हे आमचे भावी नगरसेवक आहे आजपासून, एवढंच सांगतो.
प्रतिनिधी Anul Shaikh, A T V news, Ahmednagar.